नमस्कार, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट. वेतन आयोगामध्ये मिळणार प्रमुख काही लाभ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी यंत्रणामधील शासकीय कर्मचाऱ्यांना आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे आणि ती म्हणजे वेतन आयोगाबाबत काही प्रमुख वैशिष्ट्ये नमूद करण्यात आलेली आहे. चला तर पाहूया. सातव्या वेतन आयोगामध्ये किमान मूलभूत वेतन हे 7,000 रुपयेवरून 18,000 रुपये करण्यात आले होते. मिळालेल्या माहितीनुसार आता वेतन आयोगामध्ये किमान मूळ वेतन हे 35,000 ते 42,000च्या दरम्यान असू शकतो असे तज्ज्ञांनी मत व्यक्त केलेले आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर हा 2.57 पट आधारित केला होता. मात्र आता फिटमेंट फॅक्टर 2.86 पट होण्याचीही शक्यता वर्तविण्यात येत आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये सदर DA, HRA, TA असे भत्ते हे किमान मूळ वेतनावर आधारित देण्यात येत होते. मात्र आता या भत्त्यामध्ये सुद्धा बदल होण्याची शक्यताही वर्तविण्यात येत आहे. वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांच्या कार्यकुशलतेवर आधारित वेतनवाढ किंवा आगाऊ वेतनवाढ बक्षीस देण्याचीही शक्यता वर्तविण्यात येत आहे.